नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत जुने काळपट चांदीचे दागिने कसे पुन्हा एकदा चमकदार आणि नव्याने कसे करता येतील. घरच्या घरी वापरता येणाऱ्या सोप्या उपायांनी तुमचे दागिने नव्याप्रमाणे दिसतील. चला तर मग थोडक्यात आणि सोप्या भाषेत जाणून घेऊया. पहिला उपाय म्हणजे बेकिंग सोडा आणि ॲल्युमिनियम फॉईल. एका भांड्यात चमकदार बाजू वर ठेवलेला फॉईल पसरवा. त्यावर काळपट दागिने ठेवा. त्यात बेकिंग सोडा, थोडे मीठ आणि गरम पाणी ओता. पाच ते दहा मिनिटे झाकून ठेवा. नंतर दागिने काढून स्वच्छ पाण्याने धुवा आणि मऊ कापडाने पुसा. चमक उडालेली चांदी पुन्हा चमकायला लागेल. दुसरा उपाय म्हणजे टूथपेस्ट. थोडी पांढरी टूथपेस्ट घ्या आणि मऊ ब्रशने हळूच दागिन्यांवर लावा. जास्त जोर देऊ नका. नंतर पाणी घालून स्वच्छ धुवा आणि कोरड्या कापडाने पुसा. दागिने एकदम चकाचक होऊन दिसतील. तिसरा उपाय नाजूक दागिन्यांसाठी दही किंवा मलईचा वापर. थोडं दही किंवा मलई दागिन्यांवर लावा आणि पाच ते दहा मिनिटांनी मऊ ब्रशने हलक्या हाताने घासा. नंतर कोमट पाण्याने धुवा आणि स्वच्छ कापडाने पुसून घ्या. दागिने मऊसर आणि चमकदार दिसतील. महत्त्वाची टीप, दागिने वापरून झाल्यानंतर हवाबंद पिशवीत किंवा मऊ कापडात गुंडाळून ठेवा, जेणेकरून ते लवकर काळपट होणार नाहीत. तर मंडळी, या सोप्या आणि प्रभावी उपायांनी तुमचे जुने चांदीचे दागिने नव्याने चमकदार बनवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि Majhi Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.